S K Mehta primary school, V S Mehta high school आणि के बी वेद बालक मंदिर दहिटणे यांच्या वतीने आज शाळेत भाजी मंडई या उपक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. वेळ अमावस्येचे औचित्य साधून विद्यार्थ्यांना विविध भाज्या, फळे आणण्यास सांगितले होते. या उपक्रमाचा उद्देश म्हणजे विद्यार्थ्यांना व्यवहार ज्ञान होणे आणि त्याचबरोबर नफा तोटा यासारख्या शालेय अभ्यासाची उपक्रमाद्वारे ओळख करून दिली जात आहे. यामध्ये विद्यार्थ्यांनी प्रत्यक्षपणे स्वतः व्यवहार करून भाज्यांची विक्री केलेली आहे. यामध्ये कांदा, टोमॅटो, बटाटो, गाजर, पालक, चुका, मेथी, भेंडी, गवारी यासारख्या या सीझनमध्ये मिळणाऱ्या सर्व भाज्यांचा येथे या ठिकाणी समावेश केलेला होता. त्याचबरोबर विद्यार्थ्यांनी फुलांचाही समावेश केला आहे. यामध्ये आपण दैनंदिन जीवनामध्ये पालकांसोबत जाऊन ऐकले व घेतलेले भाज्या किंवा इतर वस्तू याचे निरीक्षण करून त्याचा वापर ते येथे या ठिकाणी प्रत्यक्षरित्या अनुभव घेत आहेत. हे उपक्रम यशस्वी करण्यासाठी बालवाडीच्या मुख्याध्यापिका गजगौरी कोनापुरे, प्राथमिकचे मुख्याध्यापक शशिकांत तोळणुरे, माध्यमिकचे मुख्याध्यापिका प्रतिभा मेथे, अश्विनी कोळी, गीता कवलगीकर, वैशाली करपे, अंजली गडदे, सुप्रिया स्वामी, उमा जोंधळे, अमिता कांबळे, मयुरी हक्के, शिवानी राठोड, मनीषा शहा, गायत्री पटणे यांनी परिश्रम घेतले आहे.
अ, तर V S Mehta high school S K Mehta यांच्या अ, मार्फत आपण आपल्या शाळेत दरवर्षीप्रमाणे भाजी मंडईचं आयोजन केलेलं आहे. त्या भाजी मंडईचे वैशिष्ट्य म्हणजे काय, मुलांना व्यवहार कळा कळण्यासाठी आणि आज आपल्या अ, म्हणजे एक वेळ अमावस्येचं वैशिष्ट्य म्हणून आपण त्या ठिकाणी मुलांनी सर्व प्रकारच्या भाज्या जे त्या ठिकाणी उपलब्ध झाल्या आहेत, त्याच्यातून जी काही होणारी देवाणघेवाण आहे त्याची माहिती आणि त्याचबरोबर त्यांना अ, त्यांच्या अभ्यासक्रमामध्ये नफा आणि तोटा असे काही विषय आहेत त्याची सुद्धा माहिती होण्यासाठी आपण याचं आयोजन केलेलं आहे. त्यातून एक प्रकारचं मुलांना आनंद पण मिळतो आणि त्याचबरोबर अ, त्या ठिकाणी त्यांच्या एक पालकांसोबत आणि इतर जे समाजातले नागरिक आहेत त्यांच्यासोबत एक समा अ, संदेश सुद्धा अ, त्यांना एक प्रकारचा मिळतो आणि मुलांचा आनंद त्याच्यातून आपल्याला बघायला मिळतो. अ, खूप अ, अतिशय प्रकारे त्यांनी रोज मार्केटमध्ये आईवडिलांसोबत जरी गेले पण आपण भाजी विकताना जो काही घेण्या अ, मिळणारा आनंद आहे त्यातून त्यांच्या चेहऱ्यावरून आम्हाला दिसत आहे आणि ह्याबरोबर व्यवहार ज्ञान ज्ञान सुद्धा त्यांना प्राप्त होतं.